नमस्कार, Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आमच्या सासूबाई म्हणजे लाडकी माझी Saasu, त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी आज त्यांच्यासाठी शिरा बनवलाय, तो तुम्हाला दाखवते. आणि आई आज म्हणजे आईला स्वतः मी नाश्ता देणार आहे. दररोजच देते, पण आज आईचा म्हणजे वाढदिवस आहे ना, तर आज मी माझ्या हाताने देते. हे बघा आई, आज तुमचा वाढदिवस आहे ना, त्याच्यासाठी मी शिरा बनवला.
का तूप तर जास्त नाही टाकलंस ना?
अहो तूप एकदम थोडंसं टाकलंय आणि साखर पण थोडीच टाकली, कारण की आईला डायबिटीज आहे ना. आणि शिऱ्यासोबत दूध पाव पण बनवला आहे, ते पण तुम्हाला दाखवते. आई टेस्ट करा.
बरोबर.
बरोबर ना?
माझ्यासारखाच बनवलाय.
म्हणजे जास्त साखर पण नाही, मीडियम.
डॉक्टरनी साखर पण नाही खायला सांगितलं, डायबिटीज वाढते म्हणून. आणि सांगितलं घी पण जास्त खायचं नाही, तेलकट काय जास्त खायचं नाही. छान.
आता मी दूध पाव घेऊन येते. हे घ्या आई दूध पाव.
वाव, याच्यात साखर तर जास्त नाही टाकली ना प्रतिभा?
नाही हो, थोडीशी टाकली साखर.
हे बघा, हे बघा, हे पाव त्याचे दोन तुकडे केले कापून, दूध घेतला, त्यामध्ये साखर टाकली आणि हे तुपात तळले.
नाही नाही,
तुपात म्हणजे थोडं थोडं तूप घेऊन तळले. तर आता मी तुम्हाला दाखवते.
म्हणजे चाय सोबत खायला मस्त लागतात.
नरम नरम एकदम. बघ,
आणि आमच्या इथे हे दूध पाव भरपूर म्हणजे लहान मुलं पण खूप खातात. मी तर यांच्या घरी आल्यावर शिकले ना दूध पाव खायला. आई
तुम्ही पण घरी बनवून बघा, मस्त लागतील.
संध्याकाळी आईचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त कोण कोण येणार आहे, आईच्या मुली येतील का नाही येतील ते पण आम्हाला माहिती नाही, कारण की आईला बरं नव्हतं त्या टायमाला त्यांच्या मुली आलेल्या, बरोबर ना आई?
हा बरं, हा येऊन
आणि यावेळेस आम्ही कोणाला असं सांगितलं नाही, ज्यांना यायचं असेल ते येऊ शकतात.
मी पोरींसाठी येऊ अगर नाही येऊ, पण मी सरप्राईज तुम्हाला दाखवेल मी काय बनवलेलं आहे.
बरोबर.
आणि रात्री काय आपण बनवलेलं, कोणासाठी बनवलेलं?
लाडू बनवलेले ना आपण, त्या आईसाठीच बनवलेले खास करून लाडू आम्ही.
माझ्या पोरींनी फराळ काही खाल्ला नाही, माझ्या पोरींनी घेऊन आले मला फराळ, तर मी त्यांच्यासाठी पोरींसाठी लाडू बनवले गोड गोड. बघूया आता आले तर ठीक, नाही आले तर. आणि लाडूची पण रेसिपी मी बनवले, ती तुम्ही बघा Asachpaahije चॅनलवरती.
आणि आई वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you बेटा, thank you.
आणि संध्याकाळी सेलिब्रेशन जोरात होणार आहे. आम्ही आईच्या वाढदिवसाला नक्की या तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.